वास्तविक आता या माढ्यामध्ये तर झालेच झालं आहे, पण माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेचे बरेचसे नेते मंडळी किंवा जे पदाधिकारी आहेत ज्यांनी महायुतीचा लाभ घेतला आहे ते या ठिकाणी विरोधाच्या स्टेजवरती जाऊन मलाही विरोध करत आहेत. हे तुम्ही जे प्रश्न विचारला आहे तो सोलापूर जिल्ह्यात प्राधान्याने जाणवत होतो. एखाद्याला जर आपण संयमाने बोलतो आहे, पण एखाद्याची पातळी जर दररोज सुटत असेल तर त्याला तर कुठंतरी चेक देणं गरजेचं आहे. आणि काय होतं, जर एखाद्याने 10 वेळा तीच तीच गोष्ट जर सांगितली आणि त्याला आपण उत्तर देणार नसेल तर पुढच्याला वाटतं की हे बोलतोय तो खरंच आहे, त्यामुळे ती खोडून काढणं कधी कधी गरजेचं पडतं. मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, उत्तर असेल आणि मोहोळ तिन्ही तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जी पाठीमागील 5 वर्षामध्ये विकास कामं केली, फक्त विकास कामं नाही, आपल्या सर्व मतदारांशी चांगल्या पद्धतीचं रिलेशन मेंटेन केलं, त्यांच्या अडीअडचणीला उभं राहण्याचा प्रयत्न केला, म्हणून आज पक्षविरहित माणसं मला पाठिंबा देत आहेत. सांगितलं ना, राजन पाटलांना कुटुंबावरती दहशत आणि दडपशाही बोलल्याशिवाय पुढच्या माणसांना काय त्यांना करमणूक होत नाही. त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांची स्वतःचीच करमणूक चालली सध्या, त्यामुळे कुठल्याही प्रकारची दहशत दडपशाही वगैरे काय नाही. एक बोलण्याचा विषय, त्यांना मुद्दे नाहीत, त्यांच्याकडे विकास कामं नाहीत, त्याच्यामुळं काहीतरी आमच्यावरती बोलणं एवढं त्यांचं काम आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.